नमस्कार, मी रुंजी, माझ्या चॅनलवर तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इकडे बघू शकता पसारा किती पडला आणि सगळं आवरायचं आहे मला. हे सगळं भांडी घासून घेतली, अण्णांना अंडे आणल्यात, बाबा त्याने जाणार आहेत पंढरपूरला. उद्या रविवार आहे, पौर्णिमा आहे, त्याच्यामुळे. आणि सगळं आवरून घ्यायचं आणि ते जाणार, ते जेवण करून मामा जाणार ते बाबांना घालवायला. आणि पोरांना म्हणलं उठा बाबा. सार्थकनं भरपूर असं पाणी सांडून ठेवलं तर तटावर बाहेर वाळू घातला आणि झाडू मारून घेते आता तेवढं छान असं मस्त, कारण कोपटात किती सारवलं ना जास्तीचा धुरळा होतोच होतो तो तरी असो कोपाट आहे म्हटल्यावर ते तर चालायचंच. आणि भांड्यावर धुरळा ओढतोय म्हणून मी ती भांडी पेटीकडे ठेवून दिली. आणि छान असं कोपाट सकाळी पण लोटा, दिवसातनं चार ते पाच वेळा तर लोटून होतंच माझं, कारण मुलं आहेत ना त्याच्यामुळं होणारच तेवढं. आणि मामाने बाटला पण दुपारी भरून आणला होता आणि त्याच्यावरचं काढलं, कारण बाटलाच घेऊन गेले ते म्हणून. तर छान असं कोपाट दिसते बघा. आणि इकडे असे भरपूर, कारण फायनली आमचा पट्टा पण पडला होता. आणि इकडे भरपूर असे काळ्या कपड्यांचं तर गेलं टेन्शन माझ्या मागचं. आणि आज कपडे सगळे स्वच्छ धुवून घेतले आणि दररोजची वेगळी केली, सगळे वेग हे ह्याच्यात हे करून, आणि मुलांची वेगळी केली, कारण मुलांची सापडतच नाही त्या कपड्यातून. म्हणून टॉवेल वगैरे भरपूर कपडे असतात असे सगळे व्यवस्थित एकत्र ठेवले. आणि ऊस आणला होता, कारण ऊस आता फडात जात नाही ना ऊस, त्याच्यामुळे ऊस मी खाल्लाच नाही. तर या फायनली ऊस खाऊया बरं का. आणि इकडे बघू शकता छान अशा अंडी शिजत घातल्या, तिकडं बाबा त्यांनी आहेत. आणि इकडे शेळ्या बघा छान बांधल्या, सगळं त्यांचं लोटून वगैरे काढलं, मामानेच बांधल्या. शेळ्यांपासून तर सुटका. तर या ऊस खायला मस्त अशी ऊस खाते मी पण. तर कोणाकोणाला आवडतं ऊस हा कमेंटमध्ये पण सांगा, कारण खूप घाम आला आहे बघा. सगळी कामं करून घेतली, भांडी, पाणी, जनावरांना पाणी, चारा, सगळं सगळं. तरी कोण असला तर ऊस कोणाला आवडतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला बाय, व्हिडिओ इथेच एंड करते. तर बाय, सबस्क्राईब करून जा बरोबर.